नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मी सूर्यकांत शेवाळे तुमचं स्वागत करीत आहे. महाराष्ट्र राज्याची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत चालू होऊ शकते असा एक सर्वसाधारण साधारण अंदाज आहे. आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्याची जी काही प्रवेश प्रक्रियेच्या संभाव्य तारखा आहे, त्याचबरोबर जे काही पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा जो आहे MCC मार्फत चालवला जाणारा M B B S B D S या कोर्ससाठी, तर त्याच्या जो काही राऊंड आहे तो त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्याच्या तारखा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायच्या आहे. तर या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा जो काही M B B S B D S या कोर्ससाठी त्या ठिकाणी चालवला जातो, हा MCC मार्फत त्या ठिकाणी चालवला जातो. आता बऱ्याच मुलांचा त्या ठिकाणी आणि पालकांचा प्रश्न होता की पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा जो आहे B M S B H M S या कोर्ससाठीचा हा त्या ठिकाणी डबल ए ट्रिपल सी मार्फत चालवला जातो. बऱ्याचशा पालकांचा असा प्रश्न होता की हा MCC मार्फत चालवला जातो का, परंतु तसं नाही. जो काही पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा आहे B M S B H M S या कोर्सेससाठीचा हा त्या ठिकाणी डबल ए ट्रिपल सी मार्फत चालवला जातो. ओके, तर बऱ्याचशा पालकांचा असा प्रश्न आहे पंधरा टक्के ऑल इंडिया कोटामध्ये कोणते इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी भाग घेतात, तर अशांना मी सांगू शकतो की पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा MCC मार्फत असेल किंवा डबल ए ट्रिपल सी मार्फत असेल, या काउन्सिलिंगमध्ये या राऊंडमध्ये त्या ठिकाणी गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड तसेच त्या ठिकाणी जे काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहे, एम्स असेल, जिपमर असेल, अशा ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे ह्या सर्व या ठिकाणी भाग घेत असतात. कोणतेही प्रकारचे जे काही प्रायव्हेट किंवा प्रायव्हेट अनएडेड जे कॉलेजेस आहे किंवा आपण ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो, हे कॉलेज त्या ठिकाणी भाग घेत नाही. कृपया याची सर्वांनी त्या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. फक्त यामध्ये गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड आणि त्या ठिकाणी सेंट्रल युनिव्हर्सिटी आणि ज्या काही डीम युनिव्हर्सिटी आहे ह्या त्या ठिकाणी या प्रोसेसमध्ये भाग घेत असतात. तर आपल्याला जो काही सध्याला शेड्यूल आलेला आहे हा त्या ठिकाणी MCC शेड्यूल आलेला आहे, डबल ई ट्रिपल सीचा अजून शेड्यूल आलेला नाही. जो काही डबल MCC त्या ठिकाणी पहिला राऊंड संपल्यानंतर त्या ठिकाणी डबल ए ट्रिपल सी ची प्रोसेस त्या ठिकाणी चालू होत असते. ओके, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनची जी काही तारीख दिलेली आहे, हा जो काही शेड्यूल आहे हा त्या ठिकाणी MCC शेड्यूल आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन जे आहे हे त्या ठिकाणी एकवीस जुलै ते अठ्ठावीस जुलै पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे MCC साठी. तर बऱ्याचशा पालकांचा असा प्रश्न असेल की कोणी रजिस्ट्रेशन केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्टेटचा जो काही कट ऑफ आहे हा स्टेटच्या कट ऑफ पेक्षा ऑल इंडियाचा कट ऑफ हा त्या ठिकाणी जास्त जात असतो. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहे एम्सला त्या ठिकाणी MBBS साठी प्रवेश मिळू शकतो, किंवा ज्याही विद्यार्थ्यांना खूपच कमी मार्क्स आहे, दोनशे मार्क्स आहे, अडीचशे मार्क्स आहे किंवा जस्ट क्वालिफाय आहे आणि त्यांना डीम युनिव्हर्सिटीमध्ये त्या ठिकाणी MBBS चालेल, वीस लाख पंचवीस लाख पर इयर फीस त्या ठिकाणी ते भरू शकतात आणि एमबीबीएस त्यांना घ्यायचं आहे डीम युनिव्हर्सिटीमध्ये, अशा विद्यार्थ्यांनी या प्रोसेसमध्ये त्या ठिकाणी भाग घेतला पाहिजे. त्याच्यानंतर चॉईस फिलिंग जर आपण या ठिकाणी बघितली तर तुम्हाला चॉईस फिलिंगसाठी बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत चॉईस फिलिंग करायची आहे. तर चॉईस फिलिंग म्हणजे काय की जे काही तुमचे प्रेफरन्स असेल, म्हणजे कॉलेजची रँकिंग असेल, तुम्हाला कोणतं कॉलेज टाकायचं आहे तर ते कॉलेज टाकण्यासाठी तुम्हाला बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै पर्यंत त्या ठिकाणी कॉलेज तुम्हाला टाकता येणार आहे. त्याच्यानंतर processing of seat allotment, processing of allotment, तर या ठिकाणी काय होतं की ज्या ज्या ज्याही वेळेस तुम्ही चॉईस फिलिंग करणार आहात, कॉलेज त्या ठिकाणी टाकणार आहात, त्यावेळेस कॉलेज टाकल्यानंतर MCC मार्फत जी काही आहे ती अलॉटमेंट प्रोसेस चालू असते. या टायमाला तुम्हाला काही करण्याची गरज नाही, कोणताही फॉर्म भरण्याची गरज नाही. आणि तुमची जे काही फर्स्ट सिलेक्शन लिस्ट आहे, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटाची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे, रिझल्ट आहे, हा त्या ठिकाणी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी त्या ठिकाणी येणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी त्या दिवशी लिस्ट आल्यानंतर जर तुमचं लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या कॉलेजला जाऊन फीस कॉलेजला कॉन्टॅक्ट करून फी स्ट्रक्चर त्या कॉलेजचं विचारून डॉक्युमेंट्स विषयी त्या ठिकाणी कोणते डॉक्युमेंट्स प्रवेश प्रक्रियेसाठी ऍडमिशनसाठी लागतात हे बघायचं आहे आणि त्यानंतर ऍडमिशन घ्यायला त्या ठिकाणी जायचं आहे. तर ऍडमिशनची डेट कोणती आहे, एकतीस तारखेला तुम्हाला कोणतं कॉलेज भेटेल हे त्या ठिकाणी कळणार आहे एकतीस जुलैला. तर जॉईनिंग टू ऍडमिशनची जी काही डेट दिलेली आहे ही एक ऑगस्ट ते सहा ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी त्या ठिकाणी कॉलेजला जायचं आहे. सर्व तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट, त्याचप्रमाणे तुमचं जे काही फी स्ट्रक्चर त्या कॉलेजचं असेल त्या सर्वांचं सर्व नियमांचं पालन करून तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी या ठिकाणी एक ऑगस्ट ते सहा ऑगस्ट या दरम्यान त्या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यानंतर महत्वाची नोंद या ठिकाणी दिलेली आहे, महाराष्ट्र राज्य पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटाची जी काही प्रोसेस आहे ही कधी चालू होईल. ओके, तर जेव्हा केव्हा जॉईनिंगचं किंवा ऍडमिशनची जी काही लास्ट डेट आहे MCC ची, म्हणजे ऑल इंडिया कोटाची, ऑल इंडिया कोटाची जेव्हा जी लास्ट डेट असते जॉईनिंगसाठीची, जी की आपल्याला या ठिकाणी सहा ऑगस्ट दिलेली आहे, सहा ऑगस्टच्या नेक्स्ट डेला त्या ठिकाणी मॉर्निंग किंवा इव्हिनिंगला त्या ठिकाणी पहिली महाराष्ट्र राज्याची MBBS BDS या कोर्ससाठीची सिलेक्शन लिस्ट त्या ठिकाणी जाहीर होत असते. तर महाराष्ट्र राज्याची पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटाची MBBS आणि BDS या कोर्ससाठीची जी काही फर्स्ट सिलेक्शन लिस्ट आहे ही त्या ठिकाणी सात ऑगस्टला येणार आहे. ओके, तर बऱ्याचशा पालकांचा प्रश्न असेल की अगोदर कोणती प्रोसेस असेल, तर ही लिस्ट त्या ठिकाणी येण्या अगोदर, सिलेक्शन लिस्ट येण्या अगोदर त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे रजिस्ट्रेशन चालू होईल. तुम्हाला चॉईस फिलिंग करावं लागेल, फर्स्ट रजिस्ट्रेशन चालू होईल, त्याच्यानंतर त्या ठिकाणी काय करायचं आहे, चॉईस फिलिंग करायचे आहे. तर महाराष्ट्र राज्याचे रजिस्ट्रेशन कधी चालू होईल, चॉईस फिलिंग कधी असेल याचा अजूनही SCHEDULE आलेला नाही, परंतु एक सर्वसाधारण पंचवीस जुलैच्या आसपास महाराष्ट्र राज्याचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन चालू होऊ शकतं आणि एक किंवा दोन तारखेपर्यंत ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी तुमची जे काही एस एम एल लिस्ट आहे, मेरिट लिस्ट आहे, स्टेट मेरिट लिस्ट, ती त्या ठिकाणी पब्लिश होण्याची शक्यता आहे. जेव्हा केव्हा SCHEDULE येईल तेव्हा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणारच आहोत, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणारे व्हिडिओचा अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. तर ही जे काही फर्स्ट सिलेक्शन लिस्ट आहे ही सात ऑगस्टला महाराष्ट्र राज्याची येणार आहे. ही मॉर्निंगला, इव्हिनिंगला येऊ शकते किंवा होऊ शकतं आठ तारखेला मॉर्निंग पर्यंत सुद्धा ही लिस्ट त्या ठिकाणी येऊ शकते. आणि त्याचबरोबर खूप महत्वाचा एक पॉईंट आहे की बऱ्याचशा पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी डाऊट होता की रजिस्ट्रेशन जे आहे महाराष्ट्र राज्याचे ज्यावेळेस चालू होणार आहे हे registration M B B S, B D S, B M S, B H M S आणि महाराष्ट्रातील जेवढे काही नीट मार्फत ऍडमिशन ज्याही कोर्सला होतं सर्व कोर्सेसचे सोबतच त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन असणार आहे. सर्व कोर्सेसचे सोबतच त्या ठिकाणी काय असणार आहे, रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी सर्व कोर्सेसचे सोबत असणार आहे. परंतु चॉईस फिलिंग जे आहे ज्यावेळेस एमबीबीएस बीडीएस ची जी काही चॉईस फिलिंग आहे आणि एमबीबीएस बीडीएस ची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ही त्या ठिकाणी अगोदर लागते आणि एक ते दोन राऊंड झाल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची पहिली सिलेक्शन लिस्ट त्या ठिकाणी बीएमएस आणि बीएचएमएस या कोर्ससाठी येत असते. तर फर्स्ट जे आहे पहिला राऊंड हा एमबीबीएस बीडीएस चा लागेल, त्याच्यानंतरच बीएमएस बीएचएमएस चा पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटाचा त्या ठिकाणी राऊंड चालू होणार आहे. महाराष्ट्राचा एमबीबीएस बीडीएस चा पहिला किंवा दुसरा राऊंड संपल्यानंतर बीएमएस ची प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी चालू होईल. विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांनी याची त्या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. त्याच्यानंतर ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे त्या विद्यार्थ्यांनी या पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस सत्तर सोळा या नंबरवर त्या ठिकाणी कॉल करायचा आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना paid counselling WhatsApp group join करायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज पेड ग्रुप असा करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फी स्ट्रक्चर विषयी सविस्तर माहिती त्या ठिकाणी सांगितली जाईल. या ठिकाणी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.